खासदार साहेबांनी आमच्या कॉलनीतील एक 10 वर्षे पेंडिंग पडलेला रस्ता त्यांच्याने एक 7 लाख रुपये फंड लावून तो रस्ता आमचा पूर्ण केलेला आहे.
आमदार होता गेली 10 वर्ष, साहेबांच्या फंडातून हा हायमॅक्सचा लाईट बसवलेला आहे. साहेबांनी जो निर्णय घेतला तो निर्णय लोकांच्या हितासाठी घेतलेला आहे, स्वतःच्या घरासाठी निर्णय घेतलेला नाही साहेबांनी. म्हणतात पहिल्या काळात साहेबांना निधी मिळत नव्हता, कामं होत नव्हती, लोकांचा आरोप होता. त्यानंतर साहेबांनी मतदारसंघात केलेली कामं बघा, विकास कामं बघा, तुमच्या लक्षात येतील का केले ते. जे आरोप करते त्यांनी अजून मतदारसंघात फिरून पाहावं साहेबांनी काय केलं. आधीच्या वेळी जे युती महाविकास आघाडी होती त्यावेळी साहेबांना किती निधी मिळत होता आणि त्यानंतर मिळाला निधी याचा त्यांनी अभ्यास करावा. साहेबांनी काय केलं माहिती का, विकास निधी आणला पण त्याचा कुठे गाजावाजा केला नाही. विरोधक काय करतात, ह्या कोपऱ्यावरती 50 नारळ फोडायचे, परत निवडणूक आली की त्या कोपऱ्यावर नारळ फोडायचे, मग तिकडची फोन करून शिकडची फोन. साहेबांनी हे काय केलं नाही. साहेबांनी काय केलं, पहिला रस्ता केला आणि मग हे केलं. विरोधक काय करतात, रस्त्याच्या अगोदर येतात, बोर्ड लावतात आणि आपण गायब होतात आणि इथे काय सांगतात की खासदार तुमचे गायब झाले.
विकास झाला पण तो पब्लिसिटी अजिबात काही केल्या नाही, पब्लिसिटीमध्ये अजिबात कशातच नाही त्या.
मी लहानपणापासून सदाशिवराव मंडलिक त्यांच्या वडिलांचा कार्यकर्ता आहे.
लाईटीचं डांब वगैरे करून दिले, बल्ब बसवून दिले, झाले, भरपूर सुविधा केल्या त्यांनी आम्हाला. आता 2009 पासून आम्ही ह्या कॉलनीत राहायला आहे. सायकल पण येत नव्हती ह्या गल्लीत, खरं पण त्यांनी केलंय चांगलं. आम्ही डोक्यावरनं पाणी घेऊन यायचो बोरिंगचंही, खरं पण आम्हाला साहेबांना पाईपलाईन वगैरे टाकून दिल्या.
नमस्कार. कोल्हापूर शहरातील विकास कामांबाबत आपण मालिका प्रसारित करत आहोत, आपल्याला माहिती आहे. त्याप्रमाणे कोल्हापूर शहराच्या विविध भागात आपण फिरून स्थानिकांना आपल्या मतदारसंघात किंवा आपल्या स्थानिक एरियात खासदार पोचले आहेत का याबाबतचा सविस्तर रिपोर्ट आपण यात करतो आहोत, ज्याच्यामध्ये नागरिकांना खरंच आपला विकास झाला आहे का, विकास कामं केली असतील तर कोणती केली आहेत, नसतील तर कोणती झालेली नाहीत, आपल्याला कोणती अपेक्षित आहेत, याबाबत सविस्तर विवेचन आपण यात करत आहोत. तर इथे काही नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याकडून विचारून घेऊया की खरंच आपल्याकडे विकास कामं झाले आहेत का, ती झाले असतील तर कोणती झालेत आणि कोणती अपेक्षित आहेत, चला जाणून घेऊया. काही कोल्हापूरकर खरेदीसाठी आलेले आहेत, त्यांना विचारूयात विकास त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे का. काय सांगाल, सध्या विकासाची स्थिती काय आहे आणि खासदारांचा विकास आपल्यापर्यंत पोहोचला आहे का?
खासदार साहेबांनी आमच्या कॉलनीतील एक 10 वर्षे पेंडिंग पडलेला रस्ता त्यांच्याने एक 7 लाख रुपये फंड लावून तो रस्ता आमचा पूर्ण केलेला आहे. विकास चांगला झालेला आहे.
ओके. ह्याच्या अगोदर मग 7 वर्ष ते झाला नव्हता, काय नेमकं कारण होती? तुम्ही स्थानिक प्रतिनिधीकडे गेलेला का नाही?
नाही, त्याच्या अगोदर एक वेळ झालेला पण होऊन तो खराब झाला, त्यानंतर 5 वर्ष तो खराबच होता, आता तो चांगला झालेला आहे.
हां, ओके ओके, चांगला झालेला. ओके सर, काय सांगाल, आपल्या भागात कामं झालेले आहेत का, विकास कामं पोहोचलेली आहेत का, तर त्याबद्दल काय सांगाल?
झालेले झालेले आहेत. इकडे अधूनमधून साहेब वगैरे इकडे येतात, फेरी फेरी वगैरे घालतात असते याच्यावर.
ओके ओके, मग खासदारांच्या कामाबाबत आपण समाधानी आहात काय?
आहे आहे.
तर आपण पाहिलं असेल खासदारांच्या विकासाबाबतच्या संकल्पना, त्यांनी 7 वर्षानंतर त्यांना रोड मंजूर होतोय, तर हा विकास पोचलेला आहे असं त्यांना थेट म्हणायचं आहे. काही स्थानिक भाजी खरेदीसाठी मार्केटला आलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय नेमकं त्यांच्याकडे पर्यंत विकास पोहोचला आहे काय. काय सांगाल, सध्या आपल्या भागातली कामं काही प्रलंबित आहेत का किंवा झाली असतील तर ती झाली आहेत का?
आता झाले आहे, बाकी थोडे झालेले आहेत, बाकी थोडे व्याज आहेत.
हां, ओके,
काय आणि तर कुत्र्या बित्र्याचा लय हे होता काय, आणि माणसाने त्रास होता, भाजीपाल्याने यांना तर येत होता, ते साहेबाच्या मध्ये झालेलं आहे सगळं.
हां, ओके, हां,
काय आणि काय काय ती कामं करतील साहेब.
ओके, ओके.
हा इथं
काय सांगा, स्थानिक म्हणून आपण खासदारांच्या कामावर समाधानी आहात का आणि कामं कोणती झाली असतील तर ती कोणती आहेत?
समाधान आहे. आता इथे अंधार होता गेली 10 वर्ष, साहेबांच्या फंडातून हा हायमॅक्सचा लाईट बसवलेला आहे, त्यामुळे इथे येणाऱ्या मग ज्येष्ठ नागरिक आणि महिलांची गैरसोय होती ती दूर झालेली आहे.
हां,
लहान मुलांना जो कुत्र्याचा त्रास होता ते दूर झालेला आहे.
हां,
साहेबांनी तिथं रस्ता केलेला आहे त्या गल्लीमध्ये.
ओके,
तसेच पाडळी खुर्दमध्ये पाडळी जाणारा रस्ता तो पण साहेबांनी मंजूर करून घेतलेला आहे.
हां,
परवा 2 दिवसापूर्वी उद्घाटन झालेलं आहे. आणि साहेबांचं काम जे आहे कोरोना काळातील, ते महापुरा काळातील, ते सगळे योग्य आहे.
हां, ओके. पक्षांतरासाठीचा आरोप केला जातोय, तर आपण त्यानंतर खासदारांच्या भूमिकेवर समाधानी आहात का किंवा काय असमाधानी आहात का, तुम्हाला काय वाटते?
साहेबांनी जो निर्णय घेतला तो निर्णय लोकांच्या हितासाठी घेतलेला आहे. स्वतःच्या घरासाठी निर्णय घेतलेला नाही साहेबांनी. मतदारसंघातील कामं होण्यासाठी साहेबांनी काय केले की दुसऱ्या गटाकडे जाऊन हे केलं आणि निधी भरपूर आणला. त्यानंतर पहिल्या काळात साहेबांना निधी मिळत नव्हता, कामं होत नव्हती, लोकांचा आरोप होता. त्यानंतर साहेबांनी मतदारसंघात केलेली कामं बघा, विकास कामं बघा, तुमच्या लक्षात येतील का केले ते साहेब, का तिकडे गेले, हे फक्त निधीसाठी गेलेले आहे साहेब.
पक्षांतरावरून खासदारांच्या आरोप केले जात आहेत, त्यावर तुम्ही काय सांगाल?
हे आरोप सगळे चुकीचे आहेत, राजकीय आरोप आहेत त्यांच्याकडनं. त्यांना लोकांना अजून त्या माहीत नाही, जे आरोप करतात त्यांनी अजून मतदारसंघात फिरून पाहावं साहेबांनी काय केलं. आधी ज्यावेळी जे युती महाविकास आघाडी होती त्यावेळी साहेबांना किती निधी मिळत होता आणि त्यानंतर मिळाला निधी, याचा त्यांनी अभ्यास करावा व आरोप करावा पक्षांतराबद्दल.
ओके. काही गटांचा असा आरोप आहे की खासदार दिसत नाहीत किंवा कामं करताना दिसत नाहीत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खासदार खरंच आहेत तुमच्या प्रभागात किंवा आउट ऑफ कव्हरेज काय आहेत?
साहेब आहेत, साहेबांनी काय केलं माहिती आहे का, विकास निधी आणला पण त्याचा कुठं गाजावाजा केला नाही. विरोधक काय करतात, ह्या कोपऱ्यावरती 50 नारळ फोडायचे, परत निवडणूक आली की त्या कोपऱ्यावर नारळ फोडायचे, मी तिकडची फोन करू शिकडची फोन. साहेबांनी हे काय केलं नाही. साहेबांनी काय केलं, पहिला रस्ता केला आणि मग हे केलं. विरोधक काय करतात, रस्त्याच्या अगोदर येतात, बोर्ड लावतात आणि आपण गायब होतात आणि इथे काय सांगतात की खासदार तुमचे गायब झाले, असा विरोधकांचं.
तुम्हाला काय वाटतंय, खासदार आहेत आपल्या कव्हरेजमध्ये आहेत, आपण पोहोचला आहात खासदारापर्यंत किंवा खासदार तुमच्यापर्यंत पोहोचले आहात काय?
आहेत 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 का पोचले पोचले पोचलेले आहेत, पोचलेले आहेत.
आपण पाहिलं असेल आरोप केले जात आहेत, प्रत्यारोपाच्या फैरी जडत आहेत, मात्र स्थानिक कोल्हापूरकर मात्र खासदारांच्या कामावर समाधानी आहेत. काही भाजी विक्रेत्या महिला आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया नेमकं काय त्यांच्या समस्या होत्या का आणि त्यांच्यापर्यंत विकास पोहोचला आहे का? काय सांगाल, तुमच्यापर्यंत काही समस्या होत्या का किंवा त्या सॉल्व्ह झाल्या?
काय नाही, इथं अंधार होता. मंडलिक साहेबांनी सगळी सोय केलेली आहे आमच्यासाठी.
हां बर.
किती वाजेपात्र पण भाजी विकली तरी आम्हाला चालतंय.
हां, किती वर्ष अंधारात तुम्हाला काढायला लागलं?
सगळे अंधारात आम्ही 10 वर्ष झालं काढतोय. सगळी सोय आहे, त्यांचं लक्ष आहे आमच्याकडनं, सगळ्या सोयी करतात.
हां ओ
काही सांगितलं तरी लगेच आता ही लाईट लावतात, सांगितले आम्ही.
हां
तर होता, आता 2-4 वर्ष झाले लाईट लागली आहे.
बर.
हाय, सगळ्या सुविधा केल्या आहेत त्यांनी.
मग खासदारांचा विकास तुमच्यापर्यंत पोहोचला आहे काय?
पोचला बघला.
काही रिक्षा चालक सोबत या स्टॉपवर आहेत, तर त्यांच्याशी संवाद साधूया, त्यांना काय वाटते विचारा, खरंच विकास पोहोचला काय, काय सांगाल? खासदार साहेबांचा विकास आपल्या प्रभागापर्यंत पोहोचला.
विकास झाला पण तो पब्लिसिटी त्यांनी अजिबात काही केल्या नाही. पब्लिसिटीमध्ये अजिबात कशातच नाही. त्या विकास केला त्यांनी, तो पण दिसत नाही त्यांचा विकास, एवढाच विषय.
बर. मग विरोधक आरोप करतात की खासदार साहेब पोहोचत नाहीत किंवा काय, त्यांना काय सांगाल?
आता इलेक्शन आल्या विरोधकच करणार, एकामेकाच्या हे आरोप करणारच आहेत.
ओके.
असं केलं तरी करणार नाही, नाही केलं तरी करणार आहे.
लहानपणापासून सदाशिवराव मंडलिक त्यांच्या वडिलांचा कार्यकर्ता आहे.
ओके.
मी आता इथं कोल्हापूरमध्ये फुलेवाडीत राहायला आहे.
हां
तर त्यांचं संपर्क कार्यालय कुठेही दिसून येत नाही. प्रत्येक खासदारांचं संपर्क कार्यालय बरेच ठिकाणी असं असतात, तेव्हा त्यांनी या फुलेवाडी भागात संपर्क कार्यालय ओपन करावीत, जेणेकरून कोणालाही आपापली तक्रार मांडता येईल, त्याची दखल घेता येईल आणि त्याच्यावर त्यांना काम करता येईल.
काही कामं खासदार साहेबांच्या विकास कामं आपल्या प्रभागापर्यंत पोहोचले आहेत किंवा काय सांगाल त्याच्याबद्दल?
आहेच बरेच आता नवीन रस्ते वगैरे, बालिंगा पाडळी हा रस्ता परवा उद्घाटन केलेला आहे.
हां ओके.
मग ते आता चालू सुरुवातीला आहेत, आता दिसून यायला लागले काम.
काही महिला आहेत, त्यांना विचारूया की तुमच्यापर्यंत हा विकास पोहोचला आहे किंवा त्यांच्यापर्यंत काय समस्या त्यांच्या काय होत्या याबद्दल. तुमच्या काय समस्या होत्या का किंवा विकास तुमच्यापर्यंत पोहोचला आहे का?
हो, पोचला ना, आमच्यापर्यंत विकास पोचला. आम्हाला मंडलिकड नेल्यामुळं रस्ता वगैरे झाला, लाईटीचं डांब वगैरे करून दिले, बल्ब बसवून दिले, झाले, भरपूर सुविधा केल्या त्यांनी आम्हाला.
पाण्याची
आता जरासं थोडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, गटर पाण्याचा, खरं त्यांनी म्हणलं तर आपण ती पण करूया म्हणून सांगितले, हायस्ते हायस्ते करूया.
रोड म्हणजे अजून नव्हता, साहेबांनी पुढाकार घेऊन आम्हाला रोड सगळ्या कॉलनीत रोड करून दिले.
अक्षरशः आमच्या ह्या गल्लीत का नाही सायकल सुद्धा येत नव्हती, खरं साहेबांनी केलंय आमच्यासाठी, भरपूर केलंय त्यांनी.
साधारण किती वर्ष तुम्ही इथं वास्तव्य करताय, कधीपासून?
आम्ही आता 2009 पासून आम्ही ह्या कॉलनीत राहायला आहे.
बर.
सायकल पण येत नव्हती ह्या गल्लीत, खरं पण त्यांनी केलंय चांगलं.
मग त्याच्या अगोदर तुम्ही कोणापर्यंत गेलेला का?
आम्ही गेलेलो की भरपूर जणांकडे गेलं, खरं करूया करूया म्हणायचे आणि बघूया म्हणायचे आणि विषय तिथंच संपून जायचा.
हा, मग याकडे नगरपालिकेने लक्ष दिलं होतं किंवा नाही?
नाही दिलेलं काही. गेलेलो की केलं, सगळं केलं, खरं पण नाही काय.
पाण्यासाठी आंदोलन परवा झालंय.
पाण्यासाठी पण केलं, पाण्याची पाईपलाईन दिली आम्हाला त्यांनी.
तुमच्याकडे पाण्याची काय समस्या होत्या का किंवा काय त्याच्यासाठी तुमचे काय प्रयत्न किंवा?
नाही, आम्ही डोक्यावरनं पाणी घेऊन यायचो बोरिंगचंही, खरं पण आम्हाला साहेबांना पाईपलाईन वगैरे टाकून दिल्या, पाण्याचं पण आमचे झाले व्यवस्थित बऱ्यापैकी.
भरपूर वर्ष झाली.
ओके
खरं करून दिलं आम्हाला, सगळ्या सुविधा
आता सगळ्या सुविधा झाल्या सोडा.
ओके.
झाल्या आम्हाला.
तर आपण काही स्थानिक महिलांशी चर्चा केली, त्यांच्यासमोर रस्त्याचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, त्यावरील काही लाईटिंगचा प्रश्न होता. तर हे प्रश्न सध्या मिटलेले आहेत. यासह विविध कामं त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, मात्र अजून त्यांना खासदार साहेबांच्याकडनं अपेक्षा आहेत. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Live Marathi.